श्री आलमगीर खान यांनी या ठिकाणी दोन हजार एकोणीस ला वंचितच्या लोकसभेची निवडणूक लढवली होती ते आलमगीर खान.
कोण आला रे, कोण आला?
सुभाष कोंबडे, श्री उत्तमराव वाकंडे,
एकच साहेब, एकच साहेब, बाबाजानी साहेब तुम आगे बढ़ो.
श्री नासिर भाई, ते बाबाजानी दुरानी त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या सह आज या ठिकाणी.
चला था जानिबे मंजिल मगर लोग आते गए, कारवां बनता गया. हे देशामध्ये जे पद्धतीने राजकारण चालू आहे आणि तेच पद्धतीने जे राज्यामध्ये जे आजचं सरकार आहे, आपण देशाचं आणि राज्याचं चित्र पाहिलं तर देशामध्ये अल्पसंख्याक मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, काँग्रेसच्या कालखंडामध्ये जसं सुरक्षित आणि सर्व धर्म समभाव सगळ्याला घेऊन जाणार आहे असा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. आता मी आल्याबरोबर अमित भैयाने माझ्यावर स्वागत केलं आणि मला सांगितलं, बडी देर कर दी मेहरबान आते आते. विलासराव मला पाहायचंय आणि बोलायचंय, अरे आपको तो काँग्रेस में रहना चाहिए था, असं नेहमी सांगायचं. एकदा आबासोबत मी एक आमच्या पाथरीच्या कारखान्याच्या संदर्भात विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्याला भेटायला गेलो, तर मला सांगितलं, आपका कारखाने का काम हो जाएगा, मगर ये आदमी हमारे को दे दो. असा गमतीने नेहमी म्हणायचं. आज त्यांची आठवण, दोघांची आठवण माझ्या मनात आहे. पण आजचं जे राजकारण, आजची जी परिस्थिती आहे, मग एक आपल्याला सांगू इच्छितो सर्व कार्यकर्त्याला, हे देशामध्ये भाजप आणि काँग्रेस दोनच पक्ष राहणार आहे, बाकीचे कोणी राहणार नाही. हे जेवढे पक्ष फुटून तोडून काही लोकांना जे घेऊन गेलेले हे काही टिकणार नाही. आता कोर्टाचा काही निकाल येईल, आपण पाहू त्याच्यामध्ये. पण आजची परिस्थितीला हे काँग्रेस पक्ष सबंध देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढा देणारा एक पक्ष आहे.
म्हणून काँग्रेस पक्षाचा हात बळकट करणं आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीशी.
काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश सोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळजी, हुसेन दलवाईजी, मोहन जोशीजी, अतुल लोंढेजी, सिद्धार्थ हत्ती हंबीरेजी, तुकाराम रेंगे पाटीलजी, बाळासाहेब देशमुखजी, व्यासपीठावरचे सारेच सन्माननीय मान्यवर, परभणी, नागपूर, मुंबई इथून अनेक पक्षप्रवेश आज आपल्या प्रांताध्यक्षांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील बंधू भगिनी, पत्रकार, तरुण मित्रांनो, सर्वप्रथम मी आपले लाडके प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होतील असं काही दिवसापूर्वी सूचित केलं होतं.